जेवणात गवारीची शेंग असली की मला एक चपाती नेहमी जास्त जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी माझं सकाळचं स्वयंपाकाचं रूटीन शेअर करणार आहे. नेहमीप्रमाणे माझी सकाळची सुरुवात देवपूजा करून झाली. तर अशी आहे माझी आजची देवपूजा. देवपूजा झाली की मी लगेच चहा ठेवला. चहा चांगला उकळायला लागलाय आणि इकडं दूध पण उकळायला लागलं होतं. चहामध्ये नेहमी गरम दूध घालायचं म्हणजे चहा अजून चांगला चवीला लागतो. सकाळचं चहा प्यायला माझ्याकडे मोजून पाच मिनिटं असतात. चहा पिला की लगेच मी कणिक मळाय घेतली आणि कणिक मी पाटीमध्ये मळती, कारण की लगेच मळून होती म्हणून. कणिक मळून झाली की लगेच कुकर लावला मी भाताचा. मला गहू जरा खराब लागला, त्यामुळे कणिक मळून ठेवायला लागते पंधरा मिनटं तरी. आता इकडं मी कढी करायची तयारी केल्या. काल उपवास होता, दही आणलं होतं आणि दही शिल्लक राहिलं होतं, मग त्याची कढी करायला घेतली मी आज. आता इथं दूध पण आलं आमचं सकाळचं. आता मी कढीला फोडणी दिली कढीपत्ता आणि मिरचीची. तर आता इथं मी कढी तयार करून दाखवते तुम्हाला. तर कढी जरा घट्ट झाली बरं का. काल बुधवार होता आणि बाजारात मी गेली होती भाजी आणायला, तर मला कवळी गवारी दिसली म्हणून मी लगेच घेतली. तर गवारी चाळीस रुपयाला पावशेर होती, मी वीस रुपयाची आणली. गवारीची भाजी झाली की लगेच चपात्या करायला घेतल्या मी. तुम्हाला तर फायनल लुक दाखवते गवारीच्या भाजीचा. तर गवारी अशी झाली होती. आणि आता इकडं सगळा स्वयंपाक करून झालाय, माझ्या चपात्या पण करून झाल्या सगळ्या. सगळ्या चपात्या थंड झाल्या, मी डब्यात भरायला घेतल्या. तर डबा जरा पुसला कापडानं आणि हा डबा मला माझ्या बहिणीनं दिलाय, म्हणजे दिदीनं दिलाय मला चपात्या ठेवायसाठी. आणि नेहमीप्रमाणे माझं काम चालू असताना गोल्याची लोडबीड असतेच मध्ये. तर आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.